नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchen सगळ्यांचे स्वागत आहे.
आज तर उपवास आहे, मग आज तुम्ही काय करणार आहे आई?
आज आज तर फराळाचं बनवणार आहे मी.
फराळाचं म्हणजे साबुदाणा?
साबुदाण्याची उसळ नाही ग, साबुदाणा आता प्रत्येकच जण साबुदाण्याची उसळ करतात, म्हणून म्हटलं ह्यावेळेस काही थोडंसं वेगळं करावं. आता वेगळं म्हणजे काय?
मलाही तोच प्रश्न पडला, वेगळं म्हणजे काय?
हां, तर आता वेगळं म्हटलं म्हणजे उपवासाच्या इडल्या करणार आहे मी आणि उपवासाचाच सांबार करणार आहे आणि उपवासाची चटणी करणार आहे. तर आता आपण साहित्य बघून घ्या. तर मी एक वाटी रात्री भगर भिजून घेतला होता आणि एकच वाटी साबुदाणा भिजून घेतला होता. आणि त्यानंतर चटणीसाठी दही घेतलेलं आहे, सांबार करासाठी शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरा किस घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, त्याच्यानंतर जिरं आहे, हिरव्या मिरच्या आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया आणि हा साबुदाणा आणि हा भगर याला एकत्र मिक्सरमध्ये वाटूया. तर हा भिजलेला रात्री भिजू घातलेला हा साबुदाणा आहे आणि हा भगर आहे, तर याला आपण एकत्र वाटूया आणि पहिल्यांदा मग आपण इडल्या करूया त्याच्या आणि इकडे सांबार करूया आणि नंतर चटणी करूया. तर मी आता हे वाटून घेते. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये वाटताना मी एक बटाटा पण टाकलेला आहे, म्हणजे एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा हा रात्री भिजू घातला होता, याचं आपण वाटण केलेलं आहे आणि बटाटा याच्यासाठी टाकलेला आहे की इडल्या नरम येतात आता छान. आणि त्यानंतर याच्यामध्ये दही टाकलेलं आहे मी, दही अर्धा वाटी टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया आणि हे इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि याला तेल लावलेलं आहे इडली पात्राला. तर आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, मीठ अंदाजानं टाकायचं, याच्याप्रमाणे हे मीठ टाकून घेते मी. हे मीठ टाकलं आहे. इनोची पुडी आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण फर्मंटेशन व्हायसाठी इनो टाकणार आहे. एक पुडी टाकून द्यायची, दोन वाटीला एक पुडी. पाणी थोडंसं उकळायचं आहे, याच्यामधलं पाणी उकळू उकडलं की मग टाकून द्यायची. पाणी उकडलेलं आहे, आता ह्या इनो टाकलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, थोडंसं.
त्याचं याचं फर्मंटेशन झालेलं आहे. आता याच्यामध्ये इडली पात्रामध्ये आपण हे सारण टाकूया. भरून घेतलेलं आहे इडलीच्या याने आणि आता आपण याला ठेवायचं. मध्ये ठेवलेलं आहे, दोन प्लेटा ठेवलेल्या आहे आणि आता याला पंधरा मिनटं स्टीम घेऊया. पंधरा मिनटामध्ये ते होऊन जाते. पंधरा मिनिट घेऊया स्टीम आणि तिथपर्यंत आपण मग सांबाराची तयारी करूया. हा पाऊण वाटी खोबरा किस घेतलेला आहे. आपल्याला सांबाराची तयारी करायची आहे आणि शेंगदाणे घ्यायचे या वाटीने. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर याच्यात थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, थोडी जिरं पूड घेतलेली आहे आणि थोडंसं दाटसरपणा यायसाठी याच्यामध्ये बटाटा पण टाकणार आहे सांबारामध्ये मी. एक बटाट्यातला एवढा भाग ठेवलेला आहे मी. बस आता याला पाणी टाकून वाटून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकून द्यायचा. याला वाटून घेऊया आणि थोडंसं चवीसाठी दही पण टाकून द्यायचं. आता वाटून घेऊया. टाकणार आहे सांबारामध्ये शेंगदाणे टाकले आहे मी, थोडं दही टाकलेलं आहे, थोडं घट्टासाठी बटाटा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि खोबरा किस टाकलेला आहे आणि थोडासा टेस्टसाठी कढीपत्ता पण वाटलेला आहे मी त्याच्यामध्ये. तर आता आपण फोडणी घालूया. याच्यामध्ये मी आपलं तूप टाकते फोडणीला. आणि हे जिरं, टेस्टसाठी एक हिरवी मिरची आणि हा कढीपत्ता. आणि याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहे. गॅस कमी करून द्यायचा. एक चम्मच, सव्वा चम्मच टाकला आहे. आणि आता याला मीठ चवीपुरतं आणि फोडणीला टाकून द्यायचं. थोडं दही तर टाकलं होतं याच्यामध्ये आणि आता याला पाणी टाकूया याच्यामध्ये. आणि तिखट टाकलेलं आहे आपण आणि थोडंसं मिरपूड टाकूया ह्याच्यामध्ये टेस्टसाठी. आणि आता आपण लगेच चटणीची तयारी करूया. हा आपला सांबार झालेला आहे इडलीवर घ्यायसाठी. इडल्या होईपर्यंत सांबार होऊन जातो आणि तिथपर्यंत आपली चटणी पण होऊन जाते. आणि थोडीशी चवीसाठी साखर टाकूया. याला उकळी येऊ द्यायची एक. आता याच्यामध्ये दोन मिरच्या घेतल्या आहे चटणीसाठी, थोडा अद्रक घेतलेला आहे, याच्यामध्येच आपण थोडं जिरं घेऊया अंदाजानं आणि थोडासा कढीपत्ता घेऊया वाटायसाठी. आणि हे दही दोन्ही मिक्स केलेलं आहे दही, थोडंसं गोड दही आणि थोडं आंबट दही. तर आता आपण वाटूया. पण याच्यामध्ये एवढ्या शेंगदाणा हो होणार नाही, आणखी मला टाकावं लागेल शेंगदाणे, अर्धी वाटी तरी आणखी टाकावं लागेल, कारण मिरच्या तिखट आहे म्हणून दोनच मिरच्या घेतलेल्या आहे. चटणीला तडका मारूया. उपवास असल्यामुळे काय मी थोडंसं तूपच टाकलेलं आहे फोडणीसाठी. ती चटणी तयार झालेली आहे, याला तडका देऊया. तूप थोडंसं तापायचं आहे.
थोडं जिरं टाकलं, मिरच्या, कढीपत्ता, आपण हा तडका दिला. आणि आपल्या आता इडल्या पण तयार झालेल्या आहे आणि आता आपण प्लेटिंग करूया. आता आपल्या फराळाची इडली तयार झालेली आहे, सांबार पण तयार झालेला आहे आणि ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून बघता ते पण मेसेज करा. धन्यवाद.